नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज शेवभाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. शेवभाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी भावनगरी शेव किंवा आपण आपल्या आवडीनुसार कोणतीही शेव घेऊ शकतो. दोन कांदे मिक्सरला बारीक करून घेतले. दोन टमाटे मिक्सरला बारीक करून घेतले. अर्धा इंच आले बारीक केलेले. चार पाच लसूण पाकळ्या बारीक केलेल्या. पाव वाटी खोबरे बारीक केलेले. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा लाल तिखट किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा काळा मसाला किंवा आवडीनुसार कमी जास्त, दोन पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, दोन ग्लास गरम पाणी किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त. दोन पळ्या तेल, हिरव्या मिरच्या, लसूण, आले, जिरे, हिंग, कांदे. कांदे परतून झालेत. टमाटे परतून घेऊ. धने पावडर, जिरे पावडर, हळद, खोबरं टाकलं, मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, मसाले टाकले. भाजीसाठी लागणारं सर्व वाटण परतून झालं. गरम पाणी टाकू. गरम पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं. गॅस मध्यम केला. भाजीला उकळी आली. भाजीत शेव टाकून घेतली. गॅस बंद करायचा. थोडी कोथिंबीर टाकली. शेवभाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.